आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा. पुस्तक वाचल्याने मस्तक सशक्त होतं. प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला व्ही. पाटील. रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली येथे डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रंथालय विभाग, राष्ट्रीय सेवा योजना, NCC व राज्यशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे व ज्ञानप्राप्तीसाठी प्रेरणा देणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश होता. कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला व्ही. पाटील यांच्या हस्ते झाले. आपल्या प्रेरणादायी उद्बोधनात त्यांनी सांगितलं की पुस्तक वाचल्याने मस्तक सशक्त होतं. वाचन केवळ ज्ञान वाढवत नाही, तर ते मनुष्याच्या अंतरंगात डोकावण्याची क्षमता देतं. त्यांनी विद्यार्थ्यांना नियमित वाचनाची सवय लावावी असे आवाहन केलं. याप्रसंगी प्राध्यापकांनी भारतीय राज्यघटनेचे उद्देशिका तसेच मूलभूत हक्क व कर्तव्यांचे वाचन करून संविधानाबद्दल जनजागृती घडवून आणली. कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला व्ही. पाटील, उपप्राचार्य डॉक्टर के. बी. भोसले, डॉक्टर जी. आर. पाटील, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एस. सी. पाटील, ग्रंथपाल अनुप मुगळी, प्राध्यापक दिनेश ससाणे, प्राध्यापक धनेश गवारी यांच्यासह महाविद्यालयातील सर्व विभागांचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शैलेश कांबळे यांनी केलं. उपस्थितांचे आभार प्राध्यापक के. एस. गांगोडे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राध्यापक एन. ए. गायकवाड यांनी केलं. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला असून वाचन हीच खरी शक्ती हा संदेश सर्वत्र पोहोचवण्यात आला.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.